हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आज मी बाळाचं माझ्या हे आहे अन्नप्राशन संस्कार तर त्याच्यासाठी मी छान असं भिंतीला जसं आपण बर्थडेचं वगैरे लावतो तशा प्रकारेचं बनवत आहे तर मी म्हटलं तुमच्याशी शेअर करावं तर मी सगळ्यात आधी सेंचुरी पेपर घेऊन घेतला तुम्ही रंगीतही घेऊ शकता किंवा व्हाईटही घेऊ शकता आणि त्यांना सेम असं आयताकृती याच्यामध्ये कापून घेतलं जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कोण कुठलाही सेंचुरी पेपर वापरलेला नाही आहे माझ्याकडे एका इकडून कोरे आणि एका इकडून थोडेसे रंगीत असे पुष्ट टाईप असे सेंचुरी पेपर टाईप जाडे पुस्तकं होते त्याचे त्याचाच मी उपयोग केलेला आहे आणि त्यांना छान असं व्यवस्थित एकसारख्या आकाराने कापून घेतलेलं आहे आणि नंतर एका सा एकसारखं कापून घेतल्यानंतर आता मी त्यांना असं बरोबर व्ही शेपमध्ये तिथे कट मारून घेतलेला आहे व्ही शेपमध्ये कट मारल्याने काय होतं माहिती आहे का पूर्ण त्याला जे पोस्टर आपण बनवतो त्याला एकदम सेम विकतच्यासारखा लूक येतो आणि मी एक सोबत सगळे पकडून त्यांना कट मारून घेतला आणि नंतर व्यवस्थित असा आकार देऊन घेतलेला आहे त्यांना आणि तुम्ही बघू शकता तिथे मी ठेवलेलंच आहे आणि मी घरच्याच वस्तूंनी हे तयार केलेलं आहे आणि मी नेहमीच हे कधीच मी विकत आणत नाही मी घरच्याच वस्तूंनी ते तयार करत असते जे भिंतीला आपण नावांचं चिटकवतो त्यांना मला नाही माहीत त्याला काय म्हणतात पण मी घरीच बनवत असते त्याला आणि बघा आता बनवून झाल्यानंतर सगळं काही बनवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती जे जे लिहायचं आहे ते लिहून घ्यायचं आहे तर लिहिण्यासाठी आपल्याला छान असा जाडा मार्कर पाहिजे जाडा मार्कर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही छोटा जो मार्कर मिळते तो पण घेऊ शकता पण तुम्हाला तो छान असं डार्क करून घ्यावं लागेल माझ्याकडे दोन जाडे छान मार्कर आहेत मी त्याचाच उपयोग करत असते नेहमी तुम्ही जर माझा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम बघितला असेल तर डोहाळ जेवणामध्ये सुद्धा मी खूप छान असं तयार केलेलं आहे आणि तेव्हा तर मी छान असा फ्रॉक तयार केला होता गर्लसाठी आणि बॉयचे पण छान ड्रेस बनवून त्याच्यावरती डोहाळे जेवण लिहिलं होतं आणि आता जर मला तो फोटो वगैरे कुठे मिळाला तर मी इथे लावून देईल पण खूप छान असं लुक आलं होतं त्यानेसुद्धा ते सुद्धा मी घरच्याच वस्तूंनी बनवलं होतं आणि हे सुद्धा मी घरच्याच वस्तूंनी बनवलेलं आहे तर अशा प्रकारे मी सगळं काही लिहून घेतलं त्याच्यावरती लिहिल्यानंतर आपल्याला कॉर्नरला माझ्याकडे दोन मार्कर आहेत एक आहे ब्ल्यू आणि एक आहे रेड तर मला मी ब्ल्यू याने लिहून घेतलं आणि रेड याने थोडीशी मार्जिंग आखून घेतली त्याच्यावरती म्हणजे त्याने कसं एकदम विकतच्यासारखा लूक येतो म्हणून मी त्याच्यावरती छान अशी मार्जिंग आखून घेतलेली आहे हे बघा तुम्ही बघू शकता माझ्याकडे स्केलसुद्धा नव्हती मी एक माझ्याकडे असं हे होतं टर्फल त्यानेच मी मार्जिंग आखून घेतलेली आहे आणि खूप सुंदर लुक आलं होतं तुम्हाला शेवटी मी दाखवणारच ते कसं दिसत होतं तर शेवटी तुम्ही बघालच, पण हे मी जेव्हा बनवत होती तेव्हा अन्नप्राशन दुसऱ्या दिवशी होतं आणि मी रात्री अकरा साडे अकरा वाजता बनवत होती. अकरा साडे अकरा वाजतापासून तर मला बारा वाजले होते कम्प्लिटली बनवता बनवता. बघा किती सुंदर मार्जिन आखली होती, तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या दिवशी अन्नप्राशन होतं. आता सध्या जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे तेव्हा अन्नप्राशन आता झालेलं आहे आणि लवकरच म्हणजे उद्याला किंवा परवालाच आपल्या तुमच्या भेटीला अन्नप्राशनचा ब्लॉगसुद्धा येईल. मी कशा प्रकारे तयारी वगैरे केली ते सगळं दिसून जाईल. आणि माझ्या मुलीने कसलीच तयारी करू दिलेली नाही, ती इतकी रडत होती, इतकी रडत होती की तिने काहीच करू दिलेलं नाही अन्नप्राशनचं. तयारी वगैरे ओके होतं, पण ती छान राहिलीच नाही, ती खूप रडत होती. त्याच्यामुळे काही मला इंटरेस्ट वाटला नाही. मला असं वाटत होतं की बाळाच्यावरती काही नाही आहे म्हणून मी जास्त काही केलं नाही. तसं काही कोणाला बोलावलं वगैरे नव्हतं नव्हतं घरातल्या घरातच केलं होतं. आणि बघा हे तयार आहे आपलं, तुम्ही बघू शकता फायनल लुक. हे बघा अशा प्रकारे डेकोरेशन केल्यानंतर मी एका दोऱ्यामध्ये व्यवस्थित ओवून घेतलं होतं ते. आणि हे बघा अशा प्रकारे इथे लावून घेतलं होतं. आणि उद्या अन्नप्राशनचा व्लॉग येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला लाईक कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.